एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. बीड जिल्ह्यातील सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचे प्रकरण आता चांगलेच तापले आहे. अपहरण करून Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आली होती. आता या घटनेला महिना उलटून गेला आहे. आता या प्रकरणात काही आरोपींवर मोक्का कायदा लावण्यात आला आहे, पण मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडवर मात्र फक्त खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचे आरोप होत आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलेला नाही, त्यामुळे मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. जानेवारी 14 रोजी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन देखील काहीही निष्पन्न झाले नाही. आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून किंवा पोलिसांकडून कोणतीही माहिती दिली जात नाही. खंडणी आणि हत्येमध्ये सहभाग असून देखील वाल्मिक कराडवर मोक्का लागला नाही किंवा 302 अंतर्गत गुन्हा देखील दाखल झाला नाही. याचाच अर्थ सरकार वाल्मिक कराडला वाचवत आहे. वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, त्याच्यावर हत्येचे कलम 302 लावावे, नाहीतर हे आरोपी उद्या माझी हत्या करतील. वाल्मिक कराडवर मोक्का लागला नाही तर आम्ही उद्या टॉवरवर जाऊन आंदोलन करणार आहेत. तर चला पाहूया काय म्हणाले धनंजय देशमुख.
आणि ते खून प्रकरण हे काय कनेक्शन आहे हे CIDनं ज्या दिवशी सुनावणी झाली पहिली 31 डिसेंबरला, त्या दिवशी स्पष्ट केलं होतं. त्यावरच 15 दिवसाचा PCR दिला होता आरोपीला. आज माझी भूमिका अशी आहे, जर ह्या आरोपीला मोक्का अंतर्गत मोक्का आणि 302मध्ये खुनाच्या आरोपात जर नाही घेतलं तर उद्या 10 वाजतापासून माझं एक वैयक्तिक माझ्या कुटुंबाचं असं मोबाईल टॉवर त्यावर जाऊन मी स्वतःला संपवून घेतो. त्याचं कारण असं आहे की हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला अशाच निर्घृण पद्धतीनं, मग माझ्या कुटुंबात न्याय मागणारं कोणी नसन आणि माझ्या भावाला पण वाटेल की चला आपला भाऊ स्वतः संपला, त्याला पण थोडं समाधान वाटेल की अशा पद्धतीनं मारला गेला नाही. तर मी सगळ्यांना सांगतो की उद्या माझं 10 वाजता कुटुंबाचं टावरवर चढून मी मला संपवून घेणार आहे.
कोण कोण आहे आंदोलनात सहभागी होणार आहे? तुमच्या मनात आता भीतीची भावना आहे का?
माझं कुटुंब आहे. भीती आहे ना, 100% मी तेच सांगायलो आहे, मला भीती आहे ना. तुम्ही अजून पण लक्षात घ्या, खंडणी ते खून प्रकरण हा गुन्हा खंडणीतूनच झालेला आहे. हे खंडणी मागायलाच आले होते 6 तारखेला.
28 मेपासूनचा हे सगळे माझ्या भावाच्या मृत्यूपर्यंतचा सगळा कालावधी आहे तो खंडणीतूनच घडलेला आहे. तिथं काय हे दुसऱ्या वेगळ्या कामाला आलेले नव्हते. आणि जर मला न्याय भेटत नसेल, मला सगळी माहिती भेटत नसेल, मला सगळ्या ह्याच्यापासून दूर ठेवलं जात असेल, मला आणि माझ्या कुटुंबाला, तर मी माझा स्वतःचा निर्णय घेतलेला बरा आहे. मी आणि माझं कुटुंबीय आम्ही उद्या हा निर्णय घेतो आहे. मी गांभीर्यपूर्वक सांगतो आहे, माझ्या भावाची जी गोष्ट झाली ती उद्या परतही करतील, म्हणून माझी ही भूमिका आहे. मी उद्या 10 वाजता सकाळी माझ्या आंदोलनाला सुरुवात करीन. टॉवरवर जाणार आहे मी आणि मला संपवून घेणार आहे.
तुमच्या आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे? कारण
मी टॉवरवर जाणार आणि मला संपवून घेणार. मला सगळ्यांपासून ह्या भीती आहे. खंडणी ते खून प्रकरणातले आरोपी जे आहेत FIRवर तुमच्या, ते एकाला एक एकाला एक केलं आहे. सातवा आरोपी ऐन टायमाला येतो, आठवा आरोपी, आणि त्याला खून प्रकरणात घेतलं जातं आहे, योग्य केलं आहे. पण खंडणी ते खुनापर्यंतचे जे आरोपी आहेत पहिल्यापासूनचे, त्याला जाणीवपूर्वक बाहेर काढलं जातं आहे. आम्हाला माहिती दिली जात नाही, गावकऱ्यांना दिली जात नाही, मला देत नाही. मग मी विश्वास ठेवलेला चुकलो का मी? मी मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवला, कालपर्यंत बोलतो आहे मी की माझा सगळ्यांवर विश्वास आहे, पण यंत्रणा जर आम्हाला सगळी माहिती देत नसेल, कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करत असेल, तर आमच्या ह्या न्याय मागण्याला मला वाटते काहीच अर्थ नाही. म्हणून मी गांभीर्यपूर्वक सांगतो आहे की माझं उद्या आंदोलन असेल आणि मी तो तुम्हाला आव्हान करतो आहे की माझं आंदोलन हे.